अमेरिकन शेवपुरी आहे, एकदम वेगळ्या पद्धतीने, वेगळी पद्धत. आता जस्ट लाईव्ह ॲक्सिडेंट झाला आहे, डंपर झाला इकडे, उलटी झाले आयुष्यभर. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय हनुमान. हाय मित्रांनो, I am John Cena. तू बघतोय John Cena 3 star my YouTube channel. तर भावानो, आज आपण जाऊया काहीतरी नवीन काहीतरी खायला आणि इकडे जाम फेमस आहे. तर मी आता आहे राजापुरामध्ये आणि राजापुरातून आता पुढे आपल्याला लांजा गाव लागणार आहे. गोवा रोड लागतो, गोवा रोडला मिळतोय लांजा गाव, रत्नागिरी लांजा. तर लांजा गावामध्ये आपल्याला एक अमेरिकन शेवपुरी मिळतोय, फेमस आहे, एकदम फेमस. आणि खाऊन बघा तुम्ही मित्रांनो, खायला पण एकदम टेस्टी आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे तिथे आयटम मिळतात आपल्याला मस्त की अमेरिकन शेवपुरी आहे, दहीवडी आहे, असं भरपूर प्रकारचे आहे तिथं. मित्रांनो, आपण जाऊया अमेरिकन शेवपुरी खायला. तर आज आपण तुम्हाला दाखवतो अमेरिकन शेवपुरी खाऊन, आणि ते पण लांजामध्ये फेमस असलेलं हॉटेल आहे. तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो कुठे आहे ते. आता आपण राजापूर सोडूया. राजापुरानंतर 10 किलोमीटर पुढे आपल्याला लांजा लागणार आहे. तर लांजा सिटीमध्ये आपल्याला रस्त्याला टचच आहे, टेन्शन घेऊ नका मित्रांनो. जे स्पीड ब्रेकर लागतात आपल्याला, तर 4 स्पीड ब्रेकर लागतात, त्या 4 स्पीड ब्रेकरच्या साईडलाच आता मुंबईला गोव्यावरून मुंबईला जाताना राईट साईडला लागणार आहे आणि मुंबईवरून गोव्याला येताना आपल्याला लेफ्ट साईडला लागतोय. शाळेच्या साईडला त्यांचा एक लोकेशन आहे, तुम्हाला दाखवतो मी आता मित्रांनो. चला काहीतरी अमेरिकन शेवपुरी खाऊन या आणि टेस्ट बघूया त्याची, एकदम मस्त आवडते. मी तर तिथं नक्कीच खातो. आज आपल्याला ब्लॉगमध्ये आपण ते दाखवूया अमेरिकन शेवपुरी खाऊन. मित्रांनो चला या बघूया, खाऊन सोबत या आमच्या मित्रांनो, कधी नक्कीच खायला आम्ही पण वाट बघतो तुमची. <laughs> आणि नक्कीच मित्रांनो, नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनल आपला John Cena 3 star channel आपला नाव आहे. मित्रांनो या, थोडा सपोर्ट करा आपल्याला आणि थोडा सपोर्ट आपला पाहिजे, बाकी काय नाही, थोडीशी गरज आहे तुमची आम्हाला. <laughs> आणि आम्हाला मित्रांनो एन्जॉय करूया. पाहूया मित्रांनो, हा राजापूर गाव आहे. राजापूरच्या वरून आपण चाललो ब्रिजवरून, बघा खाली गाव राजापूर आहे. तर आपण चाललो वरून त्याच्या, आपल्याला जायचं आहे आता लांजामध्ये. तसं आपल्याला जायचं आहे मुंबईला, आपल्या घरी जायचं आहे रायगड पेनमध्ये. पण आपण आता जाता जाता एक लांजामध्ये फेमस असलेली अमेरिकन शेवपुरी खाऊया. तुम्हाला पण दाखवतो अमेरिकन शेवपुरी, एकदम मस्त मॉडेलमध्ये येतो मित्रांनो. जशी आपल्याकडे शेवपुरी गोल असतं, तशी इकडे चौकोनी प्रकारचे असतं, पण मस्त अमेरिकन डेमे त्याची असं वाटतं मला. तिकडे पण अमेरिकन आणि इकडे यायला एकदम मस्त मजा येते मित्रांनो, कारण की बघा तुम्ही कोकणातले रस्ते एकदम टकाटक वाटतात, आम्हाला एन्जॉय वाटतं. आणि कशी गाडी चालवा रात्री बेरात्री कसं जावं तुम्ही, एन्जॉय वाटतं, काय वाटत नाही बघा, त्रासच नाही. की असे जर रस्ते असतील मित्रांनो तर you Goa you Mumbai direct होतं आपल्याला, की काय त्रासच होत नाही आम्हाला. एकदम सर्व रस्ते टकाटक झालेले आहेत, एकदम मस्त वाटतं. आणि मी तर फक्त एवढाच की बॉम्बे टू गोवाच चालतो, मी कुठे जात नाही जास्त बाहेर, कारण की मला कंटाळा जास्त ड्रायव्हिंग करायला. तर मी आपला डेलीचा आपला बॉम्बे टू गोवा. आपल्याला एक मित्र माझा मिळालेला आहे मित्रांनो. आताच एक नवीन खबर आपल्यासाठी आहे. एक नवीन खबर म्हणजे अशी की आपल्याला खास युट्यूबर, आपले नवीन मोठे युट्यूबर आहेत, आपल्या लाईनला चालतात. पिकअप त्यांची गाडी आहे, महिंद्रा पिकअप गाडी आहे त्यांची. तर या टेम्पो लाईनमध्ये स्वतः ते गोवा लाईन करते, गोवा लाईन नाही परंतु ते ऑल इंडिया चालतात ते भरपूर लांब लांब जातात ते. आपण एकदम मस्त आपल्यासारखाच पोरगा असा आहे, पण एकदम भारी माणूस आहे, एकदम लाख माणूस आहे. परंतु माझी काय ओळख झाली ना अजून, मी काय त्यांना अजून स्पष्ट समोर समोर काय भेटलो नाहीच आहे. परंतु मी त्यांना माझ्या मित्राने एक माझी असं फोन करून त्यांना ओळख करून दिली की जॉन म्हणून आपला मित्र आहे, त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनल तर त्यांचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे ट्रॅव्हल विथ विजय. एकदम भारी ब्लॉग बनवतात, भारी बोलतात, मराठी बोलतात, रत्नागिरीचे राहतात ते, रत्नागिरीला राहतात, त्यांचं घर आहे आणि आता सध्या ते मुंबईमध्ये राहतात. तर मित्रांनो एकदम भारी, एकदम भारी म्हणजे एकदम त्यांचे धमाल असतं ब्लॉगमध्ये बघायला मला जाम आनंद वाटतो. मी स्वतः त्यांचा ब्लॉग बघायला विसरत नाही. आता पण त्यांचा ब्लॉग होता, एकदम मस्त वाटलं बघायला. त्यांचा ब्लॉग बघितलं आणि थोडंसं मी माझा पण ब्लॉग चालू होतं आणि त्याचं पहिला मी त्यांचा ब्लॉग बघतो, कारण की मला त्यांचं बोलणं बिलणं एकदम आवडतं आणि ते पूर्णपणे सर्व माहिती देतात आपल्याला. लांब जायचं आहे, आज किती डिझेल लागणार आहे, तर असं माणूस आहे. आणि आपली ओळख नसून सुद्धा आपण त्यांना फोन केला होता एकदा, तर एकदा फोन केला तरी देखील मला असं वाटलं की ते बोलणार नाही म्हणून. असं काही मोठे युट्यूबर असतात त्यांना ॲटिट्यूड असतं, कधी कधी रुबाब असं बोलतात ना आपण, अहंकार असतात. पण ह्या माणसाला असं एक गोष्ट आहे की एका फोनवर दुसरा मी अर्धा तास त्याच्याशी बोलत होतो, तो स्वतः पण फोन करत नव्हता, कारण की ते पण त्यांच्या मनातून पण ते भारी रिस्पेक्ट देत होतं आपल्याला. मित्रांनो एवढा भारी माणूस आहे. आणि त्यानंतर मी दुसरा कॉल पण केला होता त्यांना, आता मध्ये मी गोव्याला येत होतो तेव्हा पण मी पण स्वतः लाजत लाजत, शेवटी कसं एवढी मोठी हस्ती आहे आणि एवढी मोठी त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, तर आपल्याला डायरेक्ट फोन करता येत नाही, बरोबर वाटत नाही, म्हणून मी त्याला फोन करायला मी घाबरत होतो. पण ते पण मी त्यांना चांगला शेअर करून दिलं की दादा बोला असंच गोष्ट आहे, तर ते बोललं अरे कशाला घाबरतो मी, काही त्यांच्या मनात काहीच नाही. तर देखील तेही मला भरपूर काय समजवलं, भरपूर काय सपोर्ट करतात. म्हणजे विचार करा, ओळख नसून देखील ते आपल्याला एवढं सपोर्ट करत असतील तर मित्रांनो माणूस लाख आहे, नक्कीच लाख आहे. तुम्ही नक्की त्याचे व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा. त्याचं चॅनलचं नाव आहे ट्रॅव्हल विथ विजय आणि ब्लॉग आल्या त्यांच्यासमोर असं नाव त्याचे बघा, पिकअप आहे, महिंद्रा पिकअप दिसणार तुम्हाला. और महिंद्राचा पिकअप चालवतो रोज आणि डेली त्यांच्या फोटोमध्ये तुम्हाला दिसणार वर्दीवर, खाकी वर्दी त्यांची असणार, कारण की ते पूर्ण लिगली चालतात आणि लिगल त्यांचं काही नसतं. फक्त मीच असा माणूस आहे की वर्दी वगैरे काही घालत नाही. ते ॲक्च्युली मित्रांनो रॉंग आहे, वर्दी घालणं गरजेचं आहे, कारण की पोलीस साहेब मग आपल्याला फाईन मारतात, मग आपण ते रागून जातं. रागवाचा विषय नाही, कारण की मित्रांनो आपण जर लिगली असणार तर दुनिया आपल्या पाठी असणार. तर मित्रांनो नक्कीच मला इच्छा आहे त्याला दादाला भेटायची यूट्यूब चॅनलला, कारण की आपला आवडता मित्र एकदम खास, खूप खूप म्हणजे खूपच इच्छा घेतली मनात की त्या म्हणजे विजय दादाला भेटणार आणि विजय दादाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी पण मी फोनवर पण त्यांचं बोलणं झालं आमचं, एक दिवस नक्की भेटणार आहेत आम्ही. रस्त्यात तर रस्त्यात कधी अर्ध्या रस्त्यात जरी आलं तरी मी भेटणार, किंवा मी खास एक दिवस काढून दादाला भेटायला जाणार आहे. कारण की आपल्यासाठी एवढा जर तो जीव लावत असेल, एवढा मोठा असून सुद्धा आपल्याला न ओळख, काही ओळख नाही, काही नाही, बघितलं नाही आम्ही दोघांनी एकमेकांना, तरी देखील तो एवढा जर जीव लावत असेल, एवढा सपोर्ट करत असेल तर नक्कीच मित्रांनो त्याला भेटणं आपला कर्तव्य आहे. कारण की आपण तर अजून छोटे आहेत, पण त्यांचं खूप मोठं नाव आहे मित्रांनो. नक्कीच ब्लॉग त्यांचं बघा, मी तुम्हाला लिंक देतोय माझ्या याच्यावर डिस्प्लेवर देतो डायरेक्ट तुमचा ट्रॅव्हल विथ विजय बघू शकताय आणि ते तुम्ही डायल करून तुम्ही बघू शकताय. ते ब्लॉग बघा, एकदम धमाल ब्लॉगमध्ये असं एन्जॉय वाटतं मित्रांनो बघायला, एकदम खास आणि एकदम शुद्ध मराठी आपल्यासारखे बोलतात, मस्त बोलतात, तुम्हाला ऐकायला मजा येतं आणि त्यांचं बोलणं बिलणं एकदम परफेक्ट आहे, एकदम मस्त वाटतं. मित्रांनो नक्कीच विजय विजय दादाला नक्कीच बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा त्याला पण देखील मित्रांनो, कारण की ते आपला खास आहे मित्रांनो. मला दादाला मी नक्कीच भेटणार आणि दादाने माझा नक्कीच ब्लॉग बघावा. तर मला मित्राला काय त्यांनी वागवलं, मला भरपूर वाटलं भारी. तर दादा प्लीज दादा मला भेटण्याचं कर्तव्य करा आमच्यासाठी प्लीज. आम्ही नवीन ब्लॉगर आहेत, आम्हाला तुम्ही हेल्प करा. तसं तुम्ही आम्हाला भरपूर सपोर्ट करताय, अजून थोडं सपोर्ट द्या आम्हाला. फक्त भेटून आम्हाला तुमचे भेट घ्यायची आहे, बाकी काय नाही मित्रांनो. दादाला भेटण्याचं आम्हाला कर्तव्य करू द्या मित्रांनो, आम्हाला भेट म्हणजे पाहिजेच. दादा नक्कीच आम्ही भेटणार तुम्हाला लवकरात लवकर. तर या मित्रांनो आपण जाऊ आता लांजा. लांजा लागणार आहे आणि लांजा येणार आहे. तर लांजात आपण अमेरिकन शेवपुरी खाणार आहोत मित्रांनो. आणि वरती पहा ढग आपले पावसाचे आलेत, काले काले ढग झालेले आहेत. एकदम मस्त नजारा वाटतो, एकदम गारवा सुटलाय मित्रांनो. वाह काय नजारा आहे निघलाय मित्रांनो. बघा इकडे यायचा मजाच वेगळी मित्रांनो. कोकणात म्हणजे आपली हीच मजा, कोकण म्हणजे आपला आणि आपला म्हणजे आपलाच मित्रांनो. नक्कीच या कोकणात एन्जॉय करायला आणि माझ्यासोबत जर आलं तर आणखीच एन्जॉय करू आपण मित्रांनो. आणि आपला ब्लॉग चॅनल आहे John Cena 3 star YouTube channel, तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो प्लीज भावानो. थोडासा सपोर्ट आपल्याला पण करा मित्रांनो, कारण की आपलं पण थोडंसं राहिलं आहे बाकी, थोडंसं होऊ द्या पूर्ण, म्हणजे आपण पण जरा आवाळात पुरी मारून टाकू. <laughs> तर या मित्रांनो जरा लांजात जाऊ आता परा, भरपूर बोललो आपण. आता लांजात जाऊन पहिले अमेरिकन शेवपुरी जरा खाऊया, चाटूया, काहीतरी करूया पण मित्रांनो. वाह काय तुम्ही हातात माझ्या तोंडाला पाणी सुटलं मित्रांनो खरंच. त्याच्यात आंबा इंबा भरपूर काय मटेरियल असतं त्याच्यात, तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. या जाऊ चला थोडंसं शेवपुरी. गाईस काहीतरी झालं ॲक्सिडेंट बघा, आई शपथ जाऊ द्या, ॲक्सिडेंट झाला आताच काहीतरी झालं मित्रांनो. गाडी चालली, गाडी पलटी झाली, गाडी खाली. गाईस मित्रांनो बघू शकताय आता जस्ट लाईव्ह ॲक्सिडेंट झालाय, डंपर झालेला आहे इकडे, पलटी झाले. आई शपथ, हे राम बेकार. काय बोलतो, क्या बोलतो आधा. मित्रांनो अशी गोष्ट झालेली आहे, ड्रायव्हरचे दोन तुकडे झाले बघा. इकडे ड्रायव्हरचा अर्धा तुकडा पडलाय आणि अर्धा तुकडा गाडीत आहे. आई शपथ बेकार झाला मित्रांनो. हे राम कसला कट झाला असेल तो, काय माहिती आहे.
कुठे म्हणतो ती बॉडी?
तिथे कुठे बोलतात ना, हां तिथे कुठे म्हणतात ते आता मित्रांनो.
इथे कुठे म्हणतो लाकूड कुठे?
खरंच बेकार झाला ॲक्सिडेंट. त्या ड्रायव्हर दादाची बॉडीचे दोन तुकडे झाले, कमरेतून दोन तुकडे झाले, कारण की एवढाच प्रेशरने तो खाली गेला, कारण की गाडी लोडिंग होती, रेतीने फुल भरलेली होती, कदाचित ती गाडी सावरली नसेल कदाचित, कारण की पावसाचे दिवस खराब आहे मित्रांनो. प्लीज मित्रांनो तुम्ही देखील पुढे सर्व ऑल ड्रायव्हरांना मी एक विनंती करतोय की बा मित्रांनो गाडी चालवता एकदम सावकाश जाऊ द्या, आपल्या कंट्रोलमध्ये जाऊ द्या. तुम्ही कसेही चालवा पण मित्रांनो आपला कंट्रोल आपल्या गाडीवर आला पाहिजे, असं स्पीड ठेवा, ओव्हर स्पीड का वापरू नका मित्रांनो. आपल्या हायतात लिमिट आहे, तुमच्या जीवाची काळजी घ्या मित्रांनो. आपले आई बापा, वडील, आपली पोरं बालक घरी आहेत, असं विचार करून चालवा गाडी मित्रांनो. पैसे जर आपण आयुष्यभर कमवणार आणि आयुष्यभर कमवत राहणार तर मित्रांनो प्लीज सावकाश गाड्या जाऊ द्या आणि सावकाश गाड्यात येऊ द्या. आयुष्यभर आपण गाड्या चालवणार मित्रांनो. बघा तुम्ही आता याच्यावर ॲक्सिडेंट झाला, ॲक्च्युली मला दाखवायचं नव्हतं ब्लॉगमध्ये आपला, परंतु आता आपण या लाईनला चालतो, आपण या लाईनला धावतो की प्रत्येक ड्रायव्हर दादांनी प्रत्येकाने समजून घ्या.
की गाडी सावकाश जाऊ द्या की पावसाचे दिवस आहेत, रस्ता आता धुपून चालला आहे, पूर्ण गाडी आपल्या स्लिप होतात. प्लीज मित्रांनो सावकाश आपल्या कंट्रोलमध्ये जाऊ द्या, एवढीच विनंती आहे नक्कीच मित्रांनो. आणि थोडंसं समजून घ्या, काळजी घ्या मित्रांनो. तर या आता आपण पुढे आपल्या ब्लॉगला जाऊया मित्रांनो. आता आपल्याला एक अमेरिकन शेवपुरी आपले आलेले आहे जवळ, लांजा गाव आलेलं आहे मित्रांनो. आता लांजा गावात जाऊन आपण आपल्याला अमेरिकन शेवपुरी खायची आहे. तर चला अमेरिकन शेवपुरी खाऊया, तुम्हाला दाखवतो अमेरिकन शेवपुरी. मित्रांनो आता आपण लांजा सिटीमध्ये एंट्री केलेली आहे. आता आपण गोव्यावरून मुंबईला चाललो आहे, म्हणजे हा रस्ता आपला आहे गोव्यावरून मुंबईला जाण्याचा मार्ग बघा. आणि आता मुंबईला जाण्यासाठी आपल्याला राईटला आपल्याला ते अमेरिकन शेवपुरीचं स्टॉल लागेल आपल्याला. हॉटेल टाईप आहे, मस्त छान आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, ही अशी सिटी येणार आपल्या समोर. आणि आता हा पुढे तुम्हाला स्पीड ब्रेकर लागणार, मग स्पीड ब्रेकरच्या साईड राईटलाच पाहू शकता तुम्ही मित्रांनो. दाखवतो मी तुम्हाला बघा लोकेशन. बघ हा झाड आपल्याला लागतं रस्त्यात, हा झाड आणि खाली स्पीड ब्रेकर आहे, झाडाच्या खाली स्पीड ब्रेकर आहे. आणि या साईडला आपल्याला अमेरिकन शेवपुरीचा स्टॉल आहे बघा, तिकडे दाखवतो तुम्हाला मित्रांनो मी. ते स्पीड ब्रेकर आले पुढे आणि हा आपला अमेरिकन शेवपुरी आहे गाईज, एकदम जवळ आहे बघा. मी टाकली गाडी अमेरिकन शेवपुरीच्या इथे गाईज. मी लांब चाललो शेवपुरी खायला. स्टॉल बघू शकता मित्रांनो, किती छान आहे. इथे अमेरिकन शेवपुरी मिळतोय, खाऊया आपण. ह्या प्रकारचे इथे भेटतात. मला एक अमेरिकन शेवपुरी द्या. मस्त असं सोबत सजवून घेतलंय मित्रांनो बघा, वरती सिलिंग वगैरे, पोस्टर वगैरे. पहिला एक चहा द्या, मग अमेरिकन मारा. पहिला चहा मारा. पहिला आपण चहा मागवतलाय, चहा पहिला पिऊन घेऊ, मग आपल्या अमेरिकन शेवपुरी मारतील त्या मॅडम. बघा एकदम छान आहे. आणि हा रस्ता आहे आपल्या इकडे, आपली गाडी लावली तिकडे पार्किंगला धनू. आणि हा चाललाय रस्ता मेन हायवे मुंबई गोवा. आपला चहा आणला छोट्यानी. Okay thank you. चहा पण मस्त बघा, ब्रँड आहे. चहा देखील एकदम भारी टेस्ट आहे चहाला मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. आणि कधी पण या आणि कधी पण बघून आणि पिऊनच जा मित्रांनो. आला तर नक्की चहा आणि पियाल तर व्हाल, लक्षात घ्या मित्रांनो, भारी वाटलं. आणि आता बघा छोटा आला आपला अमेरिकन शेवपुरी घेऊन. आणि ही आपली अमेरिकन शेवपुरी इथे असली फेमस, बघू शकता किती मटर वापरता याच्यात आणि कसं दिसायला शोभते आणि ते पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो माझ्या आवडते आणि खरंच आवडते अमेरिकन शेवपुरी. बघा कांदा लसूण काय काय आहे मित्रांनो, खरंच बघा मनुक वगैरे आहे त्याच्यात, प्लस त्याच्यामध्ये आपल्याला आंब्याची कपची येतो, थोडीशी तुकडे तुकडे केले असतात मित्रांनो, प्लस मुगडाळ वगैरे असतं आणि त्याचं दही असतं. एकदम टेस्ट आहे मित्रांनो, एकदम भारी टेस्ट. माझी एकदम आवडते आहे मित्रांनो. आणि नक्कीच येऊन खरंच टेस्ट करून बघा मित्रांनो. आणि याल तर व्हाल आणि खाल तरच व्हाल आणि खाल तर नाव कराल मित्रांनो. ही अमेरिकन पुरी ही माझी सर्वात बेस्ट आवडते आहे मित्रांनो. इथे अमेरिकन पुरीच नाही तर इथं वेगवेगळ्या विविध आयटम भेटतात आपल्याला मित्रांनो. भारी भारी टेस्ट आहे इथं आणि भारी खरंच टेस्ट आहे मित्रांनो. या बघा किती मोठी आहे, आपल्याकडे गोल मिळतं इथे चौकोनी आहे बघा मित्रांनो. आणि हा तोंडात पण जात नाही आपल्याला, खूप मोठा तोंड करायला लागेल तर तुम्हाला मित्रांनो ही खायला जमेल मित्रांनो, खायला जमेल नाही, खाऊनच बघा मित्रांनो. तर खाल तर व्हाल, या खाऊया, खाऊन टाकतो मी पहिला पटापटा एकदम मस्त. माझी तर आवडते मित्रांनो, बाबा माझ्या खाऊ दे पहिले भाई कडक. आपला आवडता अमेरिकन शेवपुरी भेटलेली आहे मित्रांनो. आता मी खातोय, तुम्ही बघू नका मित्रांनो, बघत नका बसू, या इकडे आणि खाऊन जा मित्रांनो आपली आवडती अमेरिकन शेवपुरी. चला मित्रांनो खाऊया पटापट. एकदम भारी मित्रांनो, नक्कीच या इथं खायला, नक्की टेस्ट घ्या इथली. माझं लोकेशन सांगितलं लांजामध्ये, एकदम मस्त पूर्ण संपवली मी, तुम्ही पण या संपवायला इथे आणि आवडते तुम्हाला नक्की. आपला लांजामध्ये समोर स्पीड ब्रेकरच्या समोरच आहे, तुम्हाला लोकेशन तर दिलं तुम्हाला मस्तपैकी. आणि या खाऊन घ्या. यांना एवढं सर्टिफिकेट भेटलेले आहेत, इथे एवढे भेट करून गेलेत या हॉटेलमध्ये. फुल फेमस आहे आणि नावाने गाजलेलं आहे. तर झालं खाऊन, आपल्या ओनर पण एकदम रिस्पेक्ट करत होतो त्यांना, त्याला पण आपण भेटून आलो. पण जरा मला थोडंसं घाबरत झालं, भीती वाटली जरा की लाज वाटते मी त्याला एकट्याला, म्हणून मी जरा काय बोललो त्याच्याशी. पण त्याला जाऊया, मस्त वाटलं. नक्की तुम्ही या लांजामध्ये आणि अमेरिकन शेवपुरी खाऊन घ्या नक्कीच मित्रांनो. आणि आपलं नाव सांगा तिथे, John Cena 3 star YouTube channel blog बघून आम्ही आलो म्हणून तुम्हाला डिस्काउंट मिळेल तिथे, स्वतः मॅडम बोलले तिथे आपल्याला. तर गाईज चला निघू घरी जायला. चालू घरी आपण अमेरिकन शेवपुरी खाऊन टाकली मस्त की पोट भरून टाकलं आपलं. आणि मस्त तिथलं ओनर आहे आणि ओनरची पण आपला ब्लॉग व्हिडिओ घ्यायची होती थोडीशी, पण मला जरासा वेगळंच वाटलं की तिथं पब्लिक जास्त झाली होती, त्याच्यामुळे मला जरा बोलायला जरा भीती वाटली होती की मी एवढं काही नाही, नवीन आहे म्हणून की झाली अमेरिकन शेवपुरी खाऊन मस्त पोट बीट भरलं आपलं. आणि जास्त करून मी ते अमेरिकन शेवपुरीच खातो. आणि दहीवडी एक आहेत, मस्त मोठ्या मोठ्या वस्तू भेटतात आपल्या आयटम भेटत खायला तिथे आणि पोट भरून जातं असं आणि एकदम मन आनंद होता खाल्यानंतर. मित्रांनो नक्कीच तुम्ही या आणि नक्कीच खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा मित्रांनो की छान आहे की नाही म्हणून. आणि खरंच मित्रांनो टेस्ट आहे, मला ते जाम आवडतं. मी प्रत्येक वेळी इकडून थांबतो मित्रांनो, इकडून खातो. तुम्ही पण या. आणि आपला आजचा भाग होता एवढाच की अमेरिकन शेवपुरी आहे आणि कशी खातो ते पण तुम्हाला दाखवायचं होतं, ते मी दाखवलेलं आहे. परत परत एकदा आपण नेक्स्ट टाइम त्यांच्या एक पूर्ण व्हिडिओ घेऊ, त्यांच्या अख्खी पूर्ण आपला एक अमेरिकन शेवपुरीच्या नावाची पूर्ण ब्लॉग करू आपण. त्यांचा ओनरशी दोन गोष्टी आपण बोलूया आणि प्लस कामाला आपली माणसं आहेत त्यांच्याशी पण बोलू आपण, काही हरकत नाही. आज थोडी मला खरंच घाई होती, जास्तच घाई झालेली आणि मग त्याच्यामुळे आणखी पाऊस पण वरती आलेला आहे, कारण की पाऊस थांबवलं तर मग गाडी आपली सामान भिजणार शक्यता होते मला, मग त्यासाठी मी थांबलो नाही जास्त. परंतु मित्रांनो नक्की शेवपुरीची टेस्ट नक्की घ्या मित्रांनो, भारी आहे, लांजा गावामध्ये आहे. मित्रांनो चला आजचा ब्लॉग आपण इथं संपूया. मस्त वाटले अमेरिकन शेवपुरी, तुम्हाला पण वाटेल, तुम्ही पण या आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thank you for watching.